नाही, समीकरण देशात आहे की पवार म्हणजे शरद पवार म्हणजे राष्ट्रवादी, राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार. आणि आज आता राष्ट्रवादी अजितदादांची झाली आणि अजितदादा भाजपची झाली, हे लपून राहिलेलं नाही. म्हणजे तो पक्षाची विचारधारा, आयडिओलॉजी आता गहाण ठेवलेली आहे, लिलाव केलेली आहे पदासाठी. आणि त्यामधूनच असं वाटतं की ज्या पद्धतीचे हे निकाल आहे आणि घड्याळ पक्ष काढला, आता घड्याळ काढला, घड्याळाचा काटा कितीही जोराने फिरला तरी तो सेकंदातच मोजला जातो आणि तास काटा कितीही स्लो गेला तरी तो तास काटाच असतो. भलेही हळू जाईल पण तो तासामध्येच मोजला जाईल आणि यांना मात्र सेकंदामध्येच मोजला जाईल. येणारा काळ यांचा सेकंदाचा असणार आणि जो मूळ पक्ष आहे त्याचा तासाचाच असेल, जो स्थिर हळुवारपणे पुढे जाणारा पण सत्य दाखवणारा, सच्चाई दाखवणारी ती घड्याळ ठरेल असं मला वाटतं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.